मित्रांनो, आज आपण शब्दांची जात, विशेषण याविषयी अभ्यास केलेला आहे. शब्दांची जात, विशेषण विषयीची व्याख्या: नामाविषयी अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतो. आणि विशेषणाचे अनेक वाक्य आपण त्या ठिकाणी बघितलेले आहेत. विशेषण कसं ओळखायचं, विशेषण ओळखत असताना त्या ठिकाणी आपल्याला कशा पद्धतीने वाक्य त्या ठिकाणी बघावं लागतं आणि विशेषण ओळखत असताना आपल्याला त्या ठिकाणी नाम अगोदर शोधावं लागतं आणि त्याच्यानंतर नामावरून त्या ठिकाणी आपल्याला विशेषण त्या ठिकाणी ओळखता येतं. तर या ठिकाणी मी विशेषण ओळखा म्हणून काही वाक्य तुम्हाला दिलेली आहेत. ते वाक्य तुम्ही काय करायचे आहेत? वाचायचे आहेत आणि एक एक वाक्य त्या ठिकाणी वाचून त्या ठिकाणी ते वाक्यामधलं विशेषण त्या ठिकाणी तुम्हाला शोधायचं आहे आणि त्या विशेषण शब्दाच्या खाली तुम्हाला अंडरलाईन करायची आहे. चला तर मग हाय हाय तयार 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 तुम्ही? चला, एक एक. ओके, छान, बरोबर ओळखलेलं आहे विशेषण. चला, पुढचा विद्यार्थी. खूप छान. या मुलीने सुद्धा विशेषण शब्द व्यवस्थित ओळखून विशेषण या शब्दाच्या खाली अंडरलाईन केलेली. एकदम बरोबर. बरोबर आहे का रे? विशेषण चुकलेलं आहे. कसं काय केलं तू? पदार्थ हा काय विशेषण आहे का? मग खोडते ते कोडणे इकडे कर आता. अगदी बरोबर. चला, नेक्स्ट. अगदी बरोबर. चला, सर्वांसाठी टाळ्या वाजा बरं. अगदी छान पद्धतीने त्यांनी विशेषण ओळखलेले आहेत.